खायला चविष्ट, बनवायला सोपी चिकन दम बिर्याणी. मी ज्या पद्धतीने दरवेळेस चिकन बिर्याणी बनवते तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नमस्कार, मी सोनाली Nest Queen रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चिकन दम बिर्याणी. एकदम सुटसुटीत पद्धतीमध्ये इथे मी चिकन बिर्याणी कशी बनवायची ते दाखवलेले आहे. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला दोन मोठे कांदे उभे चिरून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे, त्यासाठी एका कढईमध्ये मी पाच ते सहा तेलाच्या पळ्या घातलेल्या आहेत. आता दोन मोठे उभे कांदे चिरून घेतले, ते आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तेल गरम नसेल आणि त्यामध्ये जर कांदा घातला तर कांदा आपला तेलकट होऊ शकतो. कांदा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मला चार ते पाच मिनटं लागले. कांदा आता चांगला तळला गेला आहे, तर याला आपल्याला काढून घ्यायचा आहे. चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन चांगलं स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलं आहे. त्यामध्येच आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे एक चमचा, एक चमचा हळद घातली, एक चमचा घरातला कांदा लसूण मसाला घातला आहे, त्यानंतर एक चमचा धना पावडर घातलेले आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण तळून घेतलेला अर्धा कांदा यामध्ये मी घालणार आहे. बाकीचा शिल्लक राहिलेला कांदा तसंच ठेवायचा आहे, लेयर्स लावताना तो आपल्याला लागणार आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मिरच्या मधून कट करून घेतल्या आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर सात ते आठ पुदिन्याचे पाने घालायचे आहेत. त्यानंतर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे व पाऊण वाटी दही घेतलेलं आहे, तर ते मी आधी चमच्याने थोडंसं फेटून घेतलं आणि मग यामध्ये घातलेलं आहे. चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं. चिकन चांगलं मिक्स झाल्यानंतर यावरती एक झाकण ठेवायचं आणि अर्धा ते एक तासासाठी चिकन आपल्याला चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता चिकन चांगलं मिक्स झालं आहे तर यावरती एक झाकण ठेवायचं आणि चिकन मॅरिनेटसाठी ठेवायचं आहे अर्धा ते एक तास. आता अर्धा किलो चिकन घेतलं होतं, त्यासाठी मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. यापेक्षा जास्त तांदूळ घ्यायचं नाही, यापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी पण चालेल. तर इथे मी दावतचं तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणतंही लांब दाण्याचं तांदूळ वापरलं तरी चालेल. तांदूळ निवडून स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला ते धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आणखी त्यामध्ये पाणी घालायचे आणि त्यानंतर आपल्याला अर्धा तास हे तांदूळ भिजत ठेवायचे. अर्ध्या तासानंतर आपल्याला बिर्याणीसाठी लागणारा भात तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी नऊ ते दहा ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये एक चक्री फूल, एक मोठी इलायची, अर्धा इंच दालचिनी, दोन ते तीन लहान विलायची, पाच सहा लवंग घालायच्या. त्यानंतर पाच सहा आपल्याला काळी मिरी घालायची आहेत. त्यानंतर आपल्याला एक तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र घातल्यानंतर एक मोठा चमचा भरून शहाजिरं घालायचं आहे. शहाजिरं नसेल तर आपलं साधं जिरं घातलं तरी पण चालेल. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे पाण्याचा रंग चेंज होणार नाही. त्यानंतर आपल्याला एक चमचा साजूक तुपाचा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी आणायची. आता चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. तर यामध्येच आपल्याला आपला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तर तांदूळ घालताना पाणी उकळतं असावं, कारण तांदूळ घातल्यानंतर पाणी परत थंड होतं. आता तुम्ही पाहू शकता तांदूळ टाकल्यानंतर पाणी आपलं थंड झालेलं आहे. तर आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे आणि खळखळत्या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पाच ते सहा मिनिटांमध्ये पाण्याला आपली चांगली उकळी आलेली आहे. आपला तांदूळ चांगला शिजला गेलेला आहे. तर तांदूळ शिजला आहे हा कसा ओळखायचा, तर तांदळाचा एक शीत घ्यायचा, त्याचे दोन तुकडे झाले पाहिजेत. आता बघा तुम्ही पाहू शकता तांदळाचे दोन तुकडे सहज होत आहेत, म्हणजेच आपला तांदूळ शिजलेला आहे. तांदूळ मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्याला थंड करायचे. मॅरिनेट केलेले चिकन आपल्याला शिजायला घालायचे. त्यासाठी ज्या कढईमध्ये मी कांदा तळून घेतला होता त्यामध्येच थोडं तेल शिल्लक होतं, तर त्यामध्येच आपल्याला हे चिकन शिजायला घालायचं आहे. तर पंधरा मिनटं आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी पंधरा मिनटासाठी यावरती झाकण ठेवलं आहे आणि पंधरा मिनटानंतर तुम्ही उघडून पाहू शकता तर आपलं बऱ्यापैकी चिकन शिजलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बिर्याणीसाठी आपल्याला याचा लेअर लावून घ्यायचा आहे. बिर्याणीला दम देण्यासाठी जाड तळाचं पातेलं आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेलं चिकन घालायचं आहे. तर आपल्याला पहिला लेअर बिर्याणीसाठीचा तयार झाला. सगळ्यात आधी आपल्याला चिकनचाच लेअर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा थर आपल्याला भाताचा लावायचा आहे. त्यासाठी इथे मी दुसरा थर भाताचा लावून घेते. तर इथे आपला भाताचा लेअर लावून झाला. त्यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पाच सहा पुदिन्याची पाने घालायची आहेत. पुदिन्याचे पाने घातल्यानंतर यामध्ये आपल्याला केशरचं दूध घालायचं आहे. यामध्ये आपल्याला तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही यामध्ये food कलर घालू शकता, त्यानंतर तळून घेतलेले काजू घालू शकता. यामध्ये परत एकदा आपल्याला भाताचा लेअर लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी परत एकदा भाताचा लेअर लावून घेते. त्यानंतर आपल्याला परत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पाच ते सहा पुदिन्याचे पाने घालायचे आहेत. पुदिन्याचे पाने घातल्यानंतर आपल्याला केशरचं दूध घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही यामध्ये साजूक तूप देखील घालू शकता एक दोन चमचे. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या कापून घालू शकता. लिंबाचा रस देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. तर यामधून वाफ जाणार नाही असं आपल्याला यामध्ये झाकण ठेवायचे आणि वीस मिनिटं आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे.
आता वीस मिनिटानंतर मी परत एकदा झाकण उघडून पाहते तर मस्त आपलं बिर्याणी तयार झालेली आहे. आता परत एकदा बिर्याणीला झाकण ठेवायचे आणि अर्धा तास अशीच आपल्याला बिर्याणी मुरून द्यायची. अर्ध्या तासानंतर परत एकदा मी झाकण उघडते. मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त आपली चविष्ट बिर्याणी तयार झाली. चिकनचे पीस देखील आपले चांगले शिजलेले आहेत. चिकन बिर्याणीला दम देताना आपल्याला जाड तळाचं पातेलं वापरायचं आहे. जर जाड तळाचं पातेलं नसेल तवा ठेवून मग त्यावरती आपल्याला पातेलं ठेवायचं आहे. पंधरा मिनटं चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि वीस मिनटं बिर्याणीला दम द्यायचा आहे. म्हणजेच पंचेचाळीस मिनटं आपल्याला बिर्याणी बनायला लागतात. वीस मिनटापेक्षा जास्त आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा नाही आहे, नाहीतर चिकन खाली लागू शकतं. मस्त चविष्ट दम बिर्याणी आपली इथे तयार झाली. तुम्हाला जर माझी recipe आवडली तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.